सिद्धेश्वरवाडी सिद्धेश्वरनाथाचं दर्शन. लय गर्दी हो. शाळेतले मुलं चालले. सिद्धेश्वरनाथांच्या दर्शनाला चाललेलो आहे आम्ही आता. पहा किती गर्दी आहे, किती ट्रॅफिक आहे. लय लय भारी नजारा आहे बघा बघा.
कुठून आहे तुम्ही? कुठून आहेत?
आम्ही जामखेड, धाराशिव.
जामखेडचे आहे का? तुमचं यूट्यूबला यूट्यूबला येणी चॅनल आहे आपलं.
धाराशिव.
आमचा घ्या फोटो.
हां, नाव सांगा तुमचं.
ज्ञानेश्वर तुकाराम गायकवाड,
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. कुठून आले तुम्ही?
निवत पारनेर.
हो का, बरं बरं बरं. हा आहे ना आपला चॅनल, यूट्यूबला येईल व्हिडिओ. आपल्या नावाचं चॅनल आहे Kailas Gawade goat farm म्हणून सर्च करायचं, लगेच येईल तुम्हाला.
एकच नंबर आहे.
हम्म, एकच नंबर पाहण्यासारखं इथं परिसर.
राहिली दिदी म्हणावा.
सिद्धेश्वर.
एकच नंबर आहे. ओके.
हे पहा, इथं गायच्या मुखातून पाणी येत आहे.
घेतला मी आता घेतला.
ते मागे
जाऊ दे, काय नाही.
फोटो.
निवर्तन्ते नित्यं जगति दैवायस्य विशिखाः। सपश्यन्नीशस्वामि परिसुरसाधारणमभूत्।
कुठून आहे आपण? कुठून आहे?
नगर.
नगर का? काय रक्तदान शिबिर चालू आहे का?
हा हा रक्तदान.
बरं बरं. किती बरं आता किती झाले?
अं, दहा एक झाले, दहा डोनर झाले.
चॅनल आहे आपला यूट्यूबला.
अच्छा अच्छा, इथं बॅनर आहे आणखी बॅनर आहे त्याचा एक घ्या.
हां, यूट्यूबला येईल तू. हां, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
जगत्प्रस्थायै त्वां नतसि ननु मामैव विभुता। वियद्व्यापी तारागणगुणितफेनो समरुचिः। प्रवाहो वाराण्यः विशत लघुदृष्टशिरसि ते। जगद्दीपाकारं
सिद्धेश्वरवाडी समस्त ग्रामस्थ मंडळ आलेल्या सर्व शिवभक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
यनेन रथक्षोणीयन्ता शतधृतिरगेन्द्रो धनुरथो। रथाङ्गे चन्द्रार्कौ रथचरणपाणिशर इति। विदक्षोस्ते कोऽयं त्रिपुरतृणमाडम्बरविधिः। विधेयैः क्रीडन्त्यो न खलु परतन्त्रा प्रभुधियः। हरिष्ये साहस्रं कमलमणिमादाय पदयोः।
चला, इकडून एक कथा शिकून घेऊ.
यदेको नेतस्मिन् निजमुदहरन्नेत्रकमलम्। गतो भक्तुत्रीतु परिणतिमुहुर्तप्रभुता।
आणि पाऊस आला.
गणानां रक्षायै त्रिपुरहर्ताय
राजाराम पांडुरंग घोरपडे
अय, म्हातारी भेटली का?
उरुळी या भाविक भक्तांनी एकशे एक रुपयाची पावती पाठवले. धन्यवाद.
स्वकर्म प्रध्वस्तं फलति पुरुषाराधनमृते। अतस्त्वां संप्रेक्षं
काय माहिती आता.
साहेबराव जयवंतराव दळवी या भाविक भक्ताने एक रुपयाची पावती पाठवली आहे.
सगळं चालतं.
धन्यवाद.
हो, पाहिला नंतर हे करू. माहिती का?
गजाननं नाथापटभगमिदं
होऊन तसं हा. <laughs>
दशं लोके पूतामिरमयिषु वपुषा धनुष्पाणिभ्यातं दिवमपि सपत्राकृतममुं वसन्तं ते जगति ममताप्याधरहसः स्वलावण्याशंसाधृतधनुषमल्लाय तृणवत् पुरःपृष्ठं दृष्ट्वा
साहेबराव जयवंतराव दळवी, राहणार हंगा, या भाविक भक्ताने दोनशे एक रुपयाची पावती पाठवलेली आहे. धन्यवाद.
घटनात्
आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
स्मशानेष्वा क्रीडा स्मरहर पिशाच सहचरा पिता भस्मालेपं जगति करोति परिकरः.